कितीही तुमचं काम आवडतं असलं, किती म्हणजे कलाकार, आता काही लोक ज्यांना एंटरटेनमेंट इंडस्ट्री आवडते किंवा माध्यमकर्मी, तर त्यांना जरी ते त्या कामात गेले आणि त्यांना ते काम खूप आवडत असलं आणि त्यांनी खूप शोज केले किंवा आणि खूप काम केलं, प्रोजेक्ट्स घेतले, over a period of time they also feel tired, कारण बॉडीला लिमिट आहे ना. चॉकलेट मला आवडतं म्हणून मी चॉकलेट जर रोज खात बसली तर चॉकलेटचं काही नाविन्य राहील का? म्हणून अनेक तुम्ही मोठे लोक बघाल, they take break. म्हणजे एक ओरॅकलवाल्याचीच गोष्ट आहे की त्यांनी पूर्णपणे आधीची कंपनी विकली, इव्हन स्टीव्ह जॉब्स, तर ते मोठा ब्रेक घेऊन त्याच्यानंतर विचारपूर्वक करून मग करतात. म्हणजे डिस्कनेक्ट होणं हे फार गरजेचं आहे, कारण there are things other than your work. आणि वर्कला ना या या इकॉनॉमीमध्ये ज्याला थोडंसं थोडंसं कशाला कॅपिटलिझमच आहे, विशेष करून अमेरिकेकडून जे येतात ना की ते पुस्तकं पण येतात सगळे, ते मोटिवेशनचे आपल्याला सांगत असतात की काम करा, काम करा. Once you you know lose all these things, they are not going to come back. तुम्हाला कितीही आवडत असलं काम, त्याचे साईड इफेक्ट्स फार होतात शरीरावर आणि मनावर.